हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर मोनिका या चॅनलवर. तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये मी दाखवते माझ्या लाँग अँड हेल्दी हेअर्सचं सिक्रेट. तुम्ही माझ्या रील्सवर जे काही व्हिडिओ मी अपलोड करते त्यावर तुम्ही कमेंट करता, खूपजण प्रश्न विचारता की दीदी तुमचे खूप हेअर्स छान आहेत, लाँग आहेत. तर त्यासाठीच मी तुम्हाला ही व्हिडिओ बनवून दाखवते. आणि हे एक सिक्रेट आहे, असे खूप सिक्रेट्स आहेत माझ्या आयुष्यात जे मी यूज करते माझ्या लाँग हेअर्ससाठी, तर ते तुम्हाला शेअर करेल. तर आमच्या छोट्याशा गार्डनमध्ये हे जास्वंदीचे रोप आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे जास्वंदीच्या फुलाचे फायदे आपल्या स्किनसाठी, हेअर्ससाठी. तर चला तर मी तुम्हाला एक सिक्रेट सांगते. तर अशा प्रकारे आपण जे काही फुलं यूज करतो देवपूजा वगैरे झाल्यानंतर, तर ते फेकून न देता असे आपण ड्राय करून घेऊयात, जेणेकरून जे आपण पावडर यूज करणार आहोत ते जास्त काळ टिकण्यासाठी आपण ड्राय करून घेऊया. जर तुम्हाला इन्स्टंट यूज करायचं असेल तर तुम्ही पेस्ट करून देखील यूज करू शकता आणि त्याचं पेस्ट तुम्ही हेअर्सना वगैरे लावू शकता. अशा प्रकारे फ्लावर्स सगळे ड्राय करून झाल्यानंतर पूर्ण पावडर करून घेते, जेणेकरून मी ते यूज करते. आणि तेलामध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. आपण जर मेहंदी लावत असेल नॅचरल मेहंदी हेअर्सना, त्यामध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. किंवा तुम्ही पेस्ट म्हणून हे एखादं आठवड्यामध्ये वगैरे स्प्रे वगैरे पाणीमध्ये टाकून करू शकता मुळांमध्ये, आपल्या केसांच्या मुळांना वगैरे, किंवा स्प्लिटन्स वगैरे झाले असेल तर त्यांना देखील. तर अशा प्रकारे मी पावडर करून ठेवते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. यापेक्षाही बारीक पावडर तुम्ही करू शकता जर तुम्हाला पेस्ट वगैरे करायचं असेल तर. आपण हे गाळून वगैरे घेऊ शकतो किंवा असंच आपण पाण्यात वगैरे उकळून ते पाणी आपण मेहंदीमध्ये वगैरे टाकू शकतो. तर अशा प्रकारे हे झालं जास्वंदासाठी. तर दुसरं आहे कोरफड, जे आपल्या सर्वांना माहिती, त्याचेही खूप फायदे आहेत आपल्या स्किनसाठी, हेअर्ससाठी. तर नॅचरल पद्धतीने हे काही उगवलेलं कोरफड असतं, त्यामध्ये कोणतंही केमिकल नसतं. आपल्याकडे नसेल तर आपण ऑनलाईन वगैरे परचेस करू शकता कोरफडचं ॲलोवेरा जेल वगैरे, जे की ऑर्गॅनिक वगैरे पण येत असतं. पण बेस्ट यूज हे अशा प्रकारेच आपण करू शकतो ज्यामध्ये कोणतंही केमिकल नसतं. तर आपण हे पूर्ण पेस्ट करून त्यामधला गर काढून तर डायरेक्ट हेअर्सना वगैरे लावू शकतो. तर मी काय करते, मेहंदी वगैरे असती ना आपली भिजवलेली, त्यामध्ये ते पाणी वगैरे उकळताना हे एक दोन कोरफडचे काड्या घालून त्यामध्ये पूर्ण गर काढून ते पा उकळत्या पाण्यामध्ये वगैरे घालू शकता. किंवा आपण तेल लावतो, तेलमध्ये थोडं थोडंसं एक चमचा कोरफड वगैरे घालून आपण उकळून तेही तेल आपण डोक्याला लावू शकतो. तर वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचा वापर डोक्यांना किंवा हेअर्सना करू शकतो. तर अशा प्रकारे छोटंसं हे बघा कडीपत्तेचं झाड आहे, आपल्या सर्वांना माहिती, हे देखील खूप फायदेशीर आहे. केस वगैरे कुणाचे डार्क वया नाही का, आपलं वय व्हायच्या आधीच जर पांढरे वगैरे झाले असेल तर आपण ते हेअर्स काळे करण्यासाठी कडीपत्त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि आपण बघतो आत्तापर्यंत जे काही महागडे शॅम्पू वगैरे असतात त्यामध्ये सुद्धा तेलामध्ये वगैरे हे कडीपत्तेचं इसेन्स असतं. तर अशा प्रकारे तुम्ही ओरिजिनल यूज करू शकता.
तर मी हे सगळे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत. त्यामध्ये आवळा घालायचं, बीट घालायचं आणि हे पाणी मी उकळतं ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याचं पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उ उतरेल. आपण जे म्हणतो इसेन्स वगैरे, त्याची पूर्ण गुणवत्ता त्या पाण्यामध्ये उतरेल. आणि अशा प्रकारे आपण पाणी गरम करून घेतल्यानंतर आपल्याला मेहंदी घ्यायची आहे, जी की पूर्ण नॅचरल मेहंदी असायला हवी, कोणतंही केमिकल वगैरे डाय वगैरे नाही घ्यायचं आपल्याला. तर नॅचरल मेहंदीमध्ये आपल्याला दोन चमचे आपण जे काही पावडर यूज केलेलं आहोत, जास्वंदीचं बनवून ठेवलेलं आहोत, ते पावडर आपल्याला मेहंदीमध्ये मिक्स करायचं आहे. आवळा पावडर असेल तुमच्याकडे तेही तुम्ही यूज करू शकता. तर जे काही आपण आत्ता मॅजिक वॉटर रेडी केलेलं आहोत पूर्ण सगळ्या इन्ग्रेडियंटचं, त्याचा मी नावच ठेवलेलं आहे पूर्ण मॅजिक वॉटर, कारण त्याच्यामुळेच आपले हेअर्सची ग्रोथ होते आणि हेअर्सना पूर्णपणे पोषण तत्व जे काय आपल्याला भेटत असतात ते पूर्ण खाण्यापिण्यातून न भेटता पूर्ण हेअर्सना ह्यातून भेटत राहतात. तर हे माझं सिक्रेट आहे, तुम्ही देखील नक्की ट्राय करा.